विरुळ आगाजी नजीकच्या पाचोड गावामध्ये ग्रामपंचायत समोर तसेच शालेय विद्यार्थ्यांना घेऊन गावामध्ये क्षयरोग या आजाराबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर झोपडे मॅडम, प्राथमिक आरोग्य अधिकारी केंद्र रोहणा येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रेया डंभारे, डॉक्टर ज्योती सहारे यांच्या मार्गदर्शनाखाली जनजागृती करण्यात आली आहे. आरोग्य कर्मचारी देवेंद्र थेटे यांनी क्षयरोग आजाराबाबत लक्षणे व त्यावरील उपाय व उपचार याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. त्यावेळी समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर ठाकूर, आरोग्य सेविका कांबडी, आरोग्य सेविका रायपुरे, आशा स्वयंसेविका प्रमिला वानखडे, शाळेतील शिक्षक व शिक्षिका तसेच ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक व सर्व सदस्य व नागरिक हजर होते. क्षयरोग या आजारातून पूर्ण बरे होणे आणि या आजारापासून संरक्षण करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे, असं मत आरोग्य कर्मचारी देवेंद्र थेटे यांनी जनजागृतीमधून व्यक्त केले आहे. त्यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे कार्यक्रमात सहकार्य लाभले आहे. Garja Maharashtra 24 news करिता भाऊराव कोटकर, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.